आई ऐक ना, मी कल्याणी नगरला चालली आहे फ्रेंडकडे.
अगं कशी चालली आहेस?
हा काय प्रश्न आहे, ऑफकोर्स गाडीनी.
अगं साक्षी, बाहेर केवढं ट्रॅफिक आहे.
साक्षी, गाडीने कशाला जातेस, मेट्रोनी जा ना.
अहो बाबा, तुम्हाला माहिती आहे ना आपल्या घरापासून मेट्रो किती लांब येते.
अगं, चंद्रकांत दादांनी आपल्या भागापासून मेट्रो करता मोफत बस सेवा सुरू केली आहे.
काय सांगता?
हे बघा, आत्ताच बघितलं. अरे मंगेश, तू एवढं लवकर कसा काय? आणि आज तू गाडी पण घेऊन गेला नव्हता.
नाही नाही, आज मी ऑफिसला मेट्रोनेच गेलो होतो.
तरी सुद्धा एवढं लवकर आलास काय? मित्रा मित्रांनी सोडलं का काय?
अहो नाही बाबा, मेट्रो स्टेशनमधनं बाहेर पडल्यानंतर जास्त वेळ थांबावंच लागलं नाही.
कसं काय? पण मेट्रो पासून आपल्याकडे यायला जास्त बसेस नाही आहेत.
अगं आई, मेट्रो स्टेशनमधनं बाहेर पडल्यानंतर दादांनी सुरू केलेली बस मिळाली, त्याचमुळे जास्त वेळ थांबावं लागलं नाही. आणि आपल्या बाजूच्या सोसायटीतला तो सुरेश आहे ना, तोही भेटला होता त्या बसमध्ये. आणि तो सांगत होता की ही बस आता इतकी सोयीची झाली आहे, त्यामुळे आता गाडी काढून ट्रॅफिकमध्येही अडकायला होत नाही आणि कामावरही वेळेत पोचता येतं.
बघ साक्षी, ऐकलंस ना?
हो आई, आता मेट्रोनीच जाईन कल्याणी नगरला.
हम्म, आणि वेळेत घरी यायचंय.
अगं आई, आता काळजी कशाला, दादांची बस आहे की सोबतीला.
हा आजचा प्रवास खूपच छान झाला. दादांनी हा खूपच छान मस्त उपक्रम केलेला आहे. याच्यामुळे मेट्रोमध्ये बसल्यावरती किती वेळात पोचलो आम्ही आणि काहीच कळून येत नाही. हॅलो, याबद्दल मी दादांचं खूप मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. खूपच छान उपक्रम केलेला आहे.
मुलींसाठी त्या घरी जाताना त्यांना संध्याकाळचा खूप जास्त टाईम होतो. वाहतूक कोंडीमुळे ते बससुद्धा जास्ती गर्दी असते आणि नळ स्टॉप ते कर्वेनगर जायला अतिशय कमी वेळ लागतो, पण तिथे वाहतूक कोंडीमुळे जाण्यासाठी अर्धा अर्धा तास लागायचा. पण या सेवेमुळे त्याला जास्ती मदत होते असं मला वाटतं आहे आणि मुलींना पण त्याचा जास्ती फायदा होतो आहे.
दादांनी सुरू केलेला उपक्रम अगदी स्तुत्य आहे. नागरिकांच्या सोयीसाठी केलेला उपक्रम खरोखर चांगला असून त्याचा नागरिकांना फार फायदा होत आहे.